Which animal do you like so much?
I think the white tiger was the best one.
Hello friends, welcome to our channel, आपला चॅनल, सगळ्यांचा चॅनल Sahil Randhave vlogs. मी तुमचा लाडका साहिल पुन्हा एकदा स्वागत करत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बघूनच तुम्हाला कळलं असेल की तर आपला आजचा व्हिडिओ असणार आहे राजीव गांधी प्राणी संग्रहालयातला, जे की आहे कात्रज येथे. तर आज आपण तिथला ब्लॉग आहे आणि इथं कॅश जे तिकीट काढणार आहे त्यांचं काउंटर आहे फक्त. फ्रेंड्स, आम्ही इथं एक तास झालं दीदीची वाट बघतोय, दीदी अजून येते आहे ना. बबली कंटाळा आला तिला शेवटी. तिथं बघा किती गर्दी आहे, संडे सॅटर्डे आहे ना, त्यामुळं किती भीड आहे बघा. पल्ले दीदी, तिची फॅमिली, तिचे गेस्ट आहेत, ते सगळे येणार आहे. आज आम्ही चाललोय कात्रज उद्यानला, राजीव गांधी उद्यान. आणि तिकीट वगैरे आम्ही ऑनलाईनच बुकिंग केलेलं. 13 लोक आहे. आमचा क्रिशू येणार आहे, क्रिशूसाठी मी आलो त्याला भेटायला. आहे का नाही? तू कशासाठी आली? ही बघा बबली आहे ही.
चुप ना.
आता 4 वाजले, 4 वाजले तरी दीदी आली नाही. आता किती वेळ आता आम्हाला फिरता येते काय माहिती,
कसं काय?
कारण की 5 5:30 पर्यंत टाइम आहे. आज जायचंच राहिलंय आमचं. आम्ही इथंच बाहेर पॉपकॉर्न आणि जांभळं खातोय. तर फ्रेंड्स, फायनली दीदी, दाजी आणि आमची फॅमिली आलेली आहे आणि आता आम्ही आतमध्ये एंटर करणार आहोत. क्रिशू मंकी कसा करतो? मंकी कसं करतो? या बघा इथं मंकी, आमचा क्रिशू सगळ्यांच्या आवाज. मंकी बघ, मंकी हे बघ, दिसला का? इथं बघ, मोबाईल मध्ये, फोन मध्ये बघ, दिसला का? कसा करतोय मंकी?
मंकी हळूच आवाज काढ.
बाकीचे खाली सगळे गेलेत. व्हाईट पिकॉक आणि काय होतं का पिकॉक?
वल्चर.
हा, ते बघायला गेलेत खाली, आम्ही नाही गेलो. इथून खाली स्ट्रेट जायचंय खाली या साईडला, इकडच्या साईडला. तिथं ते गेले तर आम्ही नाही गेलो, आम्ही थांबलो इथं. आता तिथून आले की मग आम्ही इकडे जाणार डायरेक्ट टायगर बघायला आणि लॉयन बघायला, एलिफंट्स बघायला, डिअर आहेत, छान छान प्राणी बघायला. क्रिशूसाठी पिकनिक होती, त्याला प्राणी आवडतात, त्याला आता नवीन नवीन तो शिकतोय त्याच्यासाठी.
तुम्ही काढा रे पटपट जरा, तुमचा व्हिडिओ काढायचा. तुला बोलूच का?
We can see it though more. We can see it. Like it's like coming, walking towards
Come fast, come fast. आला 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 आला.
Oh, he's coming, he's coming. एक मिनिट, एक minute. We'll wait. He's coming, he's coming.
Krishu काय आहे तिथं? काय? Deer, deer, deer. आवाज दे त्यांना, आवाज दे. ये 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 कर, ये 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 कर.
Just brown? Brown. I think
Aisha! Aisha, deer, deer, come here.
They look so cute.
Look, look here. Deer, deer, Aisha.
तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललोय हत्ती बघायला. किती लांब हत्ती आहे, किती लांब चालत चालत जायचंय. आता हे बाकीचे तर प्राणी बघितले आम्ही, ह्याच्यासाठी चाललोय. कुठं चाललोय आपण क्रिशू? हत्ती बघायला चाललोय. हो, होय की नाही? सगळे पुढे गेले, आम्ही दोघंच राहिले माग. हत्तीला असं गोल राऊंड मारून केलाय. तर फ्रेंड्स बघा, हत्ती दिसलेला आहे. हत्तीसाठी खूप चालत जायला लागतं. तर त्यानंतर तो 5 वाजेपर्यंत बाहेर असतो पण, आणि त्यानंतर 5 नंतर त्याला बांधलेला असतो. बघा तुम्ही बघू शकता, हत्ती बघण्यासाठी खूप लोक एक्साइट होते आणि आमचा क्रिशू तो खूप एक्सायटेड होता. त्यानंतर आम्हाला भेटला लॉयन, पण लॉयनने काय केलं नेमकं तोंड त्यांनी तिकडं करून बसलेलं. तो कंटाळायला दिवसभर सगळ्यांना एंटरटेन करून करून, त्यामुळं तो वैतागलेला, तो तिकडं बघत होता. <laughs> आणि त्याच्यानंतर आता आपण चाललेलो आहे टायगर बघण्यासाठी. गोवातून आपल्याला जायला लागतं. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि फायनली आपल्याला भेटलेला आहे व्हाईट टायगर. मस्त असा त्याचा व्ह्यू होता आणि एक नंबर दिसत होता, एकदम जवळ आलेला आपल्या.
आणि हे बघा, हे आहेत आपले दाजी, क्रिशू आणि आमची ही दीदी आहे. तुम्हाला तर माहितीच आहे सगळ्यांना. आणि टायगर बघून क्रिशूला खूप आनंद झालता. तो म्हणत होता, पप्पा टायगरला घेऊन चला घरी, चला घरी. Guys, today we have a guest with us. These are the guests.
Hi. Hi.
These are my Didi's guest. Actually, they from Canada. And what's your name?
I'm Nehal. I'm Nikita.
And your? Nikita. She is Nikita and she is Neha. And me, Nehal.
Yeah.
Okay, Nehal. Sorry. We are feeling very proud to make some foreigners with us. I am first time meeting with a foreigner and making video with you all. <laughs> So feeling proud. आणि त्याच्यानंतर आम्ही सगळेजण फिरत होतो. हे बघा, हे दीदीचे सगळे पाहुणे आहेत आणि ज्या दोन आपल्या फॉरेनर आहेत त्या आमच्या दीदीच्या नंदा आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि हे दीदीच्या सासूबाई आहेत आणि आपण फोटोशूट चाललाय आणि सगळेजण तिच्यासोबत फोटो काढत होते आपले. आणि हे बघा, आमचा क्रिशू कसा पळतोय त्याच्या मावशीसोबत. क्रिशूला तर खूप आनंद झाला होता, खूप खूप खेळला क्रिशू आमचा. त्याला सगळेच खवडले आणि मी पण नंतर नेहल आणि निकीसोबत फोटो काढला. त्यांना भेटून खरंच खूप छान वाटलं. Nice to meet you both of you. आणि आमची दोघांची पण, तिघांची पण चांगली फ्रेंडशिप झाली. आता आम्ही चांगले फ्रेंड्स. क्रिशू पण खूप पळत होता. आणि आता आपल्या गेस्टला विचारूयात की त्यांना आपल्या इंडियामध्ये कसं वाटलं आणि आपला जो पार्क होता ते कसं वाटलं ते विचारूयात आपण. So how was your today's tour and this Indian tradition and very beautiful, and this is the zoo, Rajiv Gandhi Zoo. How was it was?
I loved the zoo. The animals were amazing.
Which animal do you like so much?
I think the white tiger was the best one.
Yes.
And I love snakes, so some of the snakes were really nice to see.
Yes, and something was unique for you. Which snakes you can't find it?
Yeah, like I didn't get to see these snakes or animals anywhere else because they're only in India.
Yeah.
So it was nice to get that experience.
Nice memories you have captured.
Yeah. No, I want to go like get a tiger tattoo now. I'm inspired.
Yes. <laughs> Friends, finally आता आम्ही का एक्झिट केलेलं आहे झू आणि आता पाहुण्यांना आपण पाहुणे गेले. आता आम्ही चाललोय कोंढव्याला. हे बघा, बाय बाय. घरी गेल्या भेटू आपण. Bye bye.
Bye bye all. Bye. तर फ्रेंड्स, एंट्री फी जी आहे प्रत्येकाला ती आहे 40 रुपये, लहान मुलांना 10 रुपये आणि फॉरेनर्सला 100 रुपये अशी आहे. आणि झू प्रत्येक बुधवारी बंद असतं आणि ह्याचा टायमिंग जो आहे तो आहे सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर शेजारची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका अजिबात. आणि भेटूयात असेच ब्लॉग घेऊन पुन्हा एकदा. तोपर्यंत काळजी घ्या. Bye all friends, meet you next vlog.